हॅलो फ्रेंड्स, Hotel Abhi-Suchiमध्ये आपलं स्वागत आहे. ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर please like, share and subscribe. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आजची आपली रेसिपी आहे टम्माशी फुगलेली पुरी किंवा आपण त्याला तिखट धपाटेसुद्धा म्हणू शकतो. त्यासाठी आता आपल्याला 1 किलो रेशनचं तांदूळ आणि 250 ग्रॅम उडदाची डाळ हे गिरणीतून दळून आणायचं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. जे आपण दळून आणलेले पीठ आहे ती 2 वाट्या मी परातमध्ये काढून घेतलेलं आहे. हे मी 2 वाटी घेतलेलं आहे. रेशनच्या तांदळाने आपल्या जे पुऱ्या आहेत ते खूप छान लागतात, त्यामुळे रेशनचंच तांदूळ यूज करायचं. त्यामध्ये 2 चमचे जिरेपूड, 1 चमचा धनेपूडसुद्धा मी ॲड केलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि भरपूर अशी चिरलेली बारीक कोथिंबीर, लसूण आणि मिरचीची पेस्ट 1 चमचा मी ॲड केलेली आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं आहे. हे छान असं आता आपण मळून घ्यायचं आहे किंवा एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही असे धपाटे किंवा तिखटपुरी नक्कीच खाल्ली नसणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. हे थोडं थोडं पाणी ॲड करत मी मळून घेणार आहे. चपातीपेक्षा थोडंसं पातळ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे धपाटे आहेत किंवा पुऱ्या खूप छान क्रिस्पी लागणार आहेत. हे बघा, थोडं थोडं पाणी ॲड करत मळून घ्यायचं आहे. मिरची आणि लसणाच्या पेस्टने खूप छान चव येते. कसुरी मेथीसुद्धा ॲड केला तरी काही हरकत नाही. हे असं तुम्ही एकदा महिन्यातून दळून आणून ठेवला की अधूनमधून तुम्ही खाऊ शकता, खूप छान टेस्ट येते. हे बघा, असं थोडं थोडं पाणी घेऊन ॲड करायचं आहे. एकदम पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर तुमचा अंदाज चुकून जाईल. हे बघा, आणि थोडंसं पाणी ॲड करून मळून घ्यायचं आहे आता. हे बघा किती छान मळलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी 2 चमचे तेल ॲड केलेलं आहे. आता पुन्हा एकदा 2 मिनटं मळून घ्यायचं.
हे बघा, असं एकसारखं छान असं मळून घ्यायचं आहे आणि भरपूर कोथिंबीर घातल्यामुळे चव खूप छान लागते. इकडे मी तेल गरम करायसाठी ठेवलेलं आहे. त्यासाठी मी कागद घेतलेला आहे. कागदाला 1 चमचा ते 1.5 चमचा तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं भरपूर तेल लावून घ्यायचं, जेणेकरून कागदाला ते चिटकून बसणार नाही. कागद थोडासा मोठा घ्यायचा, जेणेकरून तो फोल्ड करून पटपट होऊन जातील आपले जे पुरे आहेत ते. त्याच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. आता हे फोल्ड करायचं. जर तुम्ही असं केलात, हीच एक ट्रिक आहे की असं तुम्ही पटपट केलात तर तुमच्या हाताला सारखं तेल लावायची गरजसुद्धा नाही आणि एकदा तेल लावलं की आपले पुऱ्या पटपट तयार होऊन जातील. हे बघा, आता बघा निघताना पण किती फास्ट निघते, अजिबात चिटकत नाही. आता हे तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये आपण पुऱ्या तळून घेऊया. गॅसची फ्लेम ही मंद आचेवर ठेवायची आहे, नाहीतर आतलं भाजलं जाणार नाही आणि नुसता कलरच लाल होऊन जाईल त्याचा. हे बघा किती छान टम्म अशी आपली फुगलेली आहे पुरी. हे बघा किती छान टम्म अशी आता आपली पुरी फुगलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. Thank you.